नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज अशी आपण चपाती कापून अतिशय पौष्टिक असा नाश्ता पाहणार आहोत. आता हा नेमका काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आजचा नाश्ता हा आपण गव्हाच्या पिठापासून करणार आहे. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये ना दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. तर रोज आपण जे चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो बघा तेच घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं नाही, कारण ह्याच्यामध्ये जो चोथा असतो ना तो अतिशय पौष्टिक असतो आणि आपल्या आरोग्याला सुद्धा त्याचा खूप असा फायदा होतो. त्याच्यामुळे इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं नाही. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जरा हे पीठ ना म्हणजेच की ही कणिक जरा घट्ट मळायचे बरं का आपल्याला. आपण इतर वेळेस चपातीसाठी मळण्यासाठी जरा सैलसर मळतो, पण इथं मात्र हा नाश्ता करण्यासाठी ना जर अशी घट्ट मळायचे बरं का. बघा आता तुम्हाला इथं दिसतच असेल, दोन कप गव्हाच्या पिठासाठी ना पाऊण कप इतकं पाणी वापरलं आहे आणि इथं साधारण पाव कप इतकं पाणी उरलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक पाच मिनटं तरी आपल्याला हे गव्हाचं पीठ भिजत ठेवायचं आहे बरं का. पाच मिनटानंतर बघा गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये ना दोन ग्लास इतकं पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आता आपण पुढे बघा काय करायचं आहे. पीठ छान प्रकारे आपलं भिजलं की जसं आपण चपातीला उंडा काढतो का नाही अगदी तसा करून घ्यायचा आहे. बघा इथं फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे गव्हाचं पीठ हे जरासं असं घट्टच असावं. ह्याचं कारणसुद्धा तुम्हाला मी पुढंच सांगते बरं का. छान इथं दोन उंडे करून घेतले. आता जशी आपण चपाती लाटतो तशीच लाटून घेणार आहोत, पण चपाती लाटत असताना आपण मधीतनं घडी घालतो, पण इथं काही घडी घालण्याची वगैरे गरज नाही. गव्हाचं पीठ भरभरून ना आपण ह्याची चपाती लाटून घेणार आहोत. आता ह्याची चपाती ना जास्त पातळ ठेवायची नाही आणि जास्त जाड ठेवायची नाही, मध्यम ठेवायची. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. नेहमी हाच प्रयत्न असतो, रेसिपी साधी सोपी पौष्टिक असावी जेणेकरून ती सर्वांना करून पाहता यावी. नंतर बघा चाकूच्या मदतीने असं आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. सरळ उभी एक लाईन मारायची बघा इथं. आता मला जरा घाई होती, बाहेर जायचं होतं ना, म्हणून इथं मी घाईत कापत आहे. तुम्ही चांगलं निघुतीने व्यवस्थित असं कापला तर छान एकसारख्या ह्या लाईन मारल्या जातात. बघा हे सहजपणे असं चाकूने कापलं जातं किंवा तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल ना तरी कापलात ना तरीसुद्धा चालेल. अगदी उलताना असं ना आपण जे चपाती वगैरे पलटी करतो बघा, त्याला बरेच जण कालतासुद्धा म्हणतात, त्यांनीसुद्धा रेषा मारता येतात बरं का. फक्त उलतानाला समोरच्या बाजूला ना धार असावी. बघा सर्व ना हे छान प्रकारे असं कापून झालेलं आहे. पीठ बघा घट्ट मळायला सांगितलं होतं, ह्याचं कारण बघा आपण हा नाश्ता करत आहोत, मग हे असं बघा सुटं सुटं छान व्हावं, एकमेकांना चिटकू नये म्हणून जरा पीठ हे घट्ट ठेवायचं, म्हणजे ना असं छान लाईन ह्या सुटल्या जातात, एकमेकांना चिटकून बसत नाही. जर तुमचं पीठ हे सैलसर असेल ना तर मात्र हे एकमेकांना चिटकून बसेल आणि असे सुट्टे सुट्टे हे होणार नाही. मुलांना बघा बाजारातले अनहेल्दी पदार्थ ना जास्त आवडतात, जे की ते खाऊन ना आजारी पडण्याचे चान्सेस असतात, जसं की मॅगी, नूडल्स, पण ते तितकंसं खाण्यासाठी योग्य नाही. आज मात्र आपण ना मॅगी, नूडल्स याला मागे सरणारी अतिशय पौष्टिक अशी ही नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी आपली नूडल्स मॅगी कशी असते जवळजवळ तशा प्रकारेच हा नाश्ता तुम्हाला लागणार आहे. म्हणजेच की बाहेरचे अनहेल्दी पदार्थ खाण्याच्या ऐवजी तुम्ही घरच्या घरी असे चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ बनवून नक्कीच खाऊ शकता. आज म्हणूनच आपण हे घरच्या घरी नूडल्स करत आहोत ना गव्हाचे, त्याच्यामुळे असं आपल्याला कापून घ्यायचं आहे, छान असं सुट्टं सुट्टं करून घ्यायचं. जास्त जर पातळ ठेवलात ना तर हे नूडल्स आहेत ना ते तुटले जातात आणि जास्त जर जाड ठेवलात तर ते शिजायला पण वेळ लागतो आणि तितकीशी चव लागत नाहीत. म्हणून तुम्हाला असे ठेवायचे आहेत. पीठ घट्ट असल्यामुळे छान प्रकारे इथं आपले हे नूडल्स तयार होतात. त्याच्या अगोदर ना मी गव्हाच्या पिठापासून आपण सोऱ्यामध्ये गव्हाच्या पिठाचे गोळे घालून नूडल्स कसे बनवायचे ह्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. त्याला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, म्हणजे अगदी मिलियनच्या वरती तो व्हिडिओ गेला. म्हणजेच की तुम्हाला तो व्हिडिओ खूप छान प्रकारे आवडला, बऱ्याच जणांनी करूनसुद्धा पाहिला आणि तुम्ही कमेंटसुद्धा खूप छान छान केलात. तसा आजचासुद्धा व्हिडिओ आहे, अतिशय पौष्टिक आपला हा नाश्ता होणार आहे. आता बघा आणखीन एकदा ना मी असेच हे नूडल्स करून घेतले, पण इथं आता ना थोड्याच प्रमाणामध्ये हा नाश्ता मी करणार आहे, म्हणजे अगदी दोन चपातीचेच इतके नूडल्स करून घेतलेले आहेत. आता आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना जवळजवळ दोन ते तीन लोकांना सहज हा नाश्ता पुरला जातो. चला आता आपण गॅसकडे वळूयात. गॅसवरती बघा पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं. छान असं खळखळून पाण्याला उकळी आली की साधारण दोन चमचे पोहे खायचे इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. म्हणजे हे नूडल्स आहेत ना छान सुटसुटीत होतील, एकमेकांना चिटकले जाणार नाहीत. पाणी उकळतच असावं, गरम पाण्यामध्ये तुम्हाला हे नूडल्स घालायचे नाहीत. आता सर्व नूडल्स असे आपण घालून घेणार आहोत. जरी तुम्हाला आता वाटत असेल ह्यांचा तर लगदा झालाय, पण पाण्यामध्ये बघा टाकल्यानंतर ना छान सुळसुळीत सुटे सुटे आपले होतात बरं का. फक्त आपल्याला हे काट्या चमच्याने असं थोडंसं हे पसरून घेऊयात. आणि आता आपण साधारण एक चार ते पाच मिनटं ह्याला शिजवून घेणार आहोत. ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा नाही किंवा हे कच्चेसुद्धा काढायचे नाहीत, कारण का हे गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे ना छान प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्ही हे कच्चे काढलात ना तर पीठ पीठ लागेल आणि हा नाश्ता आपला तितका चविष्ट लागणार नाही. जर तुम्ही जास्त शिजवला तर हे नूडल्सचे ना तुकडे पडले जातील, त्याच्यामुळे जास्तसुद्धा शिजवायचं नाही. बघा आता जवळजवळ ना मी पाच ते सहा मिनटं हे शिजवून घेतले. छान खळखळ पाण्यामध्ये हे शिजलेले आहेत. आता मात्र आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे. खाली बघा एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यावरती ही चाळण ठेवले आणि आता आपल्याला हे नूडल्स ना गाळून घ्यायचे आहेत असे. आता हे खूप गरम आहेत म्हणून आपल्याला लगेच ह्याच्यावरती थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे छान हे सुळसुळीत सुटे सुटे आपले हे नूडल्स तयार होतात. थोडंसं काट्या चमच्याने पसरून घेऊयात, म्हणजे ह्याच्यातली जी गरम वाफ आहे कमी होते आणि हे नूडल्स शिजण्याची प्रोसेस थांबते, म्हणजेच की हे नूडल्स जास्तसुद्धा शिजत नाहीत आणि छान सुटसुटीत होतात. तुम्हाला हवं तर साधारण एक ते दोन चमचा इथं तेल ह्याच्यावरती मारलात ना तरीसुद्धा चालेल.
आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर बघा इथं मी हातात घेऊन दाखवते किती सुटसुटीत सळसळीत झालेत, म्हणजे अजिबात चिकट चिवट किंवा ह्यांचा लगदा झालेला नाही. चला आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून बघा पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये ना अर्धी पळी इतकंच तेल घालायचं. तेल आपलं गरम झालं की अर्धा चमच इतके जिरे आणि चार ते पाच इतक्या लसणाच्या पाकळ्या ना अशा बारीक बारीक चिरून घेतल्यात. तर तो इथं लसूण घातला, तुम्ही अगदी खिसून घालू शकता. आणि आता ह्या लसणाचा कच्चापणा जाऊसपर्यंत ना आपण हे फ्राय करून घेणार आहोत, म्हणजेच की परतून घेणार आहोत. हलका बघा सोनेरी रंग आला की आता आपण ह्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा ना हलका लालसर सोनेरी रंग येऊसपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलला बघा, हलका सोनेरी लालसर झाला की आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टॅमॅटो. एक मध्यम आकाराचा चिरलेला टॅमॅटो होता, त्याचबरोबर एक मध्यम आकाराची शिमला मिरची ती सुद्धा बारीक चिरलेली होती. त्याचबरोबर एक छोटी वाटी इतका वाटाणा घातलेला आहे, म्हणजेच की ओला मटार. तर थोडीशी पाव चमच इतकी हळद, थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे ह्या भाज्या आपल्या नव लवकर नरम होतील. आता आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कोबी आवडत असेल कोबी घालू शकता, किंवा गाजर खिसून किंवा गा गाजरचे ना छोटे छोटे तुकडे करून घातलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे हे भाज्याचं प्रमाण पूर्णपणे तुमच्यावर आहे. छान प्रकारे हे परतून झालं की आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे ह्या भाज्या आपल्या नव लवकर नरम होतील, मटारसुद्धा आपला छान प्रकारे शिजला जाईल. एक दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवरती झाकण ठेवलं होतं. बघा इथं भाज्या आपल्या नरम झाल्यात, वाटाणासुद्धा आपला नरम झालेला आहे. हे छान प्रकारे असं परतून झालं आहे की आता आपण ह्याच्यामध्ये ना थोडेसे मसाले घालणार आहोत. ते म्हणजे बघा इथं मी घरी केलेला हा गरम मसाला घातला पाव चमच इतकं, आणि पाव चमच इतकं लाल तिखट घातलं. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून घातलात ना तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही इथं जर मॅगी मसाला खात असाल बाहेरचा मसाला तर तुम्ही साधारण पाव चमच ते अर्धा चमच मॅगी मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता तिखटचं प्रमाण इथं मी जरा कमी केलेलं आहे, कारण लहान मुले खाणार आहेत म्हणून. आपण हा नाश्ता इतका पौष्टिक केला आणि जर बाहेरचा मसाला वापरला असता तर आपला हा नाश्ता अनहेल्दी झाला असता, म्हणून इथं मी वापरलेला नाही. ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता आपण घरी तयार केलेले हे गव्हाचे नूडल्स घालणार आहोत आणि छान प्रकारे आता आपण हे मिसळून घेणार आहोत. हे मिसळून घेत असताना ना आपल्याला हलक्याच हाताने मिसळून घ्यायचं आहे बरं का. जशी आपण भाजी परततो तसं परतत राहायचं नाही, नाहीतर हे जे नूडल्स आहेत ना ते मधीतनं तुटले जातात म्हणून. मुलांना कसं असे नूडल्स असे अख्खे असले ना लांब लांब फार आवडतात, मग मुलांसाठी असे करायचे. बघा तुम्ही घरच्या घरी मुलांना असे पौष्टिक हे नूडल्स म्हणा किंवा मॅगी म्हणू शकता, बनवून देऊ शकता, जे की त्यांच्या आरोग्यासाठी खूप असं फायदेशीर आहे. आता बघा इथं थोडंसं ना मी चवीनुसार मीठ घातलं, कारण मला मीठ जरा कमी वाटत होतं ना म्हणून. पण मीठ मात्र थोडं कमीच घालायचं का, कारण का आपण पीठ मळताना सुद्धा पिठामध्ये मीठ घातलेलं होतं आणि भाज्या नरम होण्यासाठी मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे जरा जपून वापरायचं. इथं आता माझ्या बागेम बागेमध्ये ना कांद्याची पात होती म्हणून थोडीशी कांद्याची पात आणि बारीक चिरून कोथिंबीर वापरली. अगदी तुमच्याकडे नसेल कांद्याची पात नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता छान प्रकारे हे इथं मिसळून घेतलं. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये सॉसेससुद्धा आता इथे घालू शकता, जसं की आपल्याकडे tomato ketchup, red chilli sauce किंवा सोया सॉस असे सॉसेससुद्धा घालून मिसळून घेऊ शकता. पण एकदम मस्त चविष्ट इथं आपली एकदम घरच्या मसाल्यात इथं हे नूडल्स म्हणू शकता किंवा मॅगी तयार होते. मसाले घालण्याची सुद्धा जरूरत पडत नाही. आता गॅस बंद करून घेणार आहोत. आता आपण एका डिशमध्ये ही तयार केलेले नूडल्स काढून घेऊयात. बघा, तुम्हाला इथे बघूनच समजत असतील आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे. अगदी चटपटीत एकदम झटपट होणारे इथं आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही घाई गडबडीत असेल ना त्यावेळेस हा नाश्ता बनवून देऊ शकता. अगदी रात्रीच्या जेवणासाठी तुम्हाला सुचत नसेल काय बनवायचं, मग तुम्हाला नको भाजी, डाळ भात किंवा चपाती बनवायचं टेन्शन, हे एकच बनवलात ना अगदी एक डिशभर खाल्लात तर पोटभरीचा असा हा नाश्ता तयार होतो. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी फार वेळसुद्धा लागत नाही. आता माझ्याकडे कणिक मळलेली नव्हती म्हणून मी मळून हा नाश्ता केला, पण जर तुमच्याकडे कणिक मळलेली असेल तर बिलकुलसुद्धा वेळ लागत नाही, झटपट हा नाश्ता करू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.